आता ब्रेक नंतर जय हिंद सन्मानमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. देशासाठी काही करून दाखवण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनात असते, पण जीवाची पर्वा न करता सीमेवर जाऊन देशासाठी काही करणं हे खूप कमी लोकांच्या नशिबी असतं. आज आपण भेटणार आहोत अशाच एका जिगरबाज सैनिकाला, शौर्यचक्राने सन्मानित चंद्रपूरकर सुभेदार शंकर गणपत मेंगरे यांना.
शौर्य चक्राने सन्मानित झालेले निवृत्त सुभेदार शंकर मेंगरे. वीस ऑगस्ट दोन हजार अकराला त्यांनी गाजवलेल्या पराक्रमाबद्दल त्यांचा हा सन्मान करण्यात आला. त्या रात्री भारतीय सैन्यानं शत्रूचा मोठा कट उधळून लावला. एलओसीवर शंकर मेंगरे तैनात होते. दहशतवादी भारतीय हद्दीत घुसणार असल्याची माहिती मिळाली होती. सुभेदार मेंगरे यांनी सहकाऱ्यांसह कूच केली आणि अगदी दहा ते पंधरा मीटरच्या टप्प्यावर दहशतवादी असतानाच भारतीय सैन्यानं फायरिंग सुरू केली. दहशतवाद्यांची संख्या मोठी होती. जोरदार चकमक झाली आणि या चकमकीत एका गोळीचं स्प्लिंटर सुभेदार मेंगरे यांच्या डोक्याला लागलं. त्यांच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या सूचना करण्यात आल्या. मात्र मी सहकाऱ्यांना सोडून जाणार नाही असं शंकर यांनी सांगितलं. एवढ्या जखमी अवस्थेतही त्यांनी सर्व दहशतवाद्यांचा खात्मा केला. याच कामगिरीबद्दल त्यांना शौर्य चक्रानं सन्मानित करण्यात आलं. तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते सुभेदार मेंगरे यांना शौर्य चक्र प्रदान करण्यात आलं.
जेव्हा आतंकवादी लाईन ऑफ कंट्रोल पार करून आपल्या सीमेमध्ये घुसले होते, त्यावेळेस त्यांच्याशी जेव्हा आमची मुठभेड झाली त्यावेळेस त्यातले आम्ही तेरा आतंकवादी मारले आणि त्या ऑपरेशनमध्ये मी स्वतः जखमी झालेलो. जखमी होऊनसुद्धा मी माझ्या जवानांशी सतत रात्रभर आतंकवाद्याशी लढत राहिलो. रक्ताने पूर्ण बमाट झालेलो तरीसुद्धा माझ्या जवानासोबत राहून मी त्यांना न सोडता त्यांच्याशी ल आतंकवाद्यांशी मुठभेड करत राहिलो. आतंकवाद्याकडून माझ्यावर फायर आला आणि मी जेव्हा बुलेट प्रूफ जॅकेट घातलेलो, माझ्या बुलेट प्रूफ जॅकेटवर चार गो चार गोळ्यांचा एक ए के फोर्टी सेवनचा ब्रस्ट आला आतंकवाद्याकडून आणि त्यातून एक बुलेट तुटून रिकोचिट झालं आणि मी हेल्मेट हेल्मेट वगैरे घातलेलं होतं तरीसुद्धा ह्या माझ्या डोळ्याच्या ह्या भुवयेतून एक स्प्लेंडर घुसलं आणि ते माझ्या अजूनही माझ्या डोक्यामध्ये आहे.
शंकर मेंगरे हे पंधरा मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये सुभेदार होते. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये वयाच्या अठराव्या वर्षी ते सैन्यात दाखल झाले. शिपाई पदापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास सुभेदार पदापर्यंत पोहोचला. subhedar shankar mengre यांनी चोवीस वर्ष देशसेवा केली. या चोवीस वर्षांमध्ये त्यांना अनेक प्रसंगांचा सामना करावा लागला.
सत्तावीस फरवरी एकोणीसशे ब्याण्णवला सेनेमध्ये भरती झालेलो. तो जेव्हा जेव्हा शिकत असताना बारावीमध्ये टी व्हीमध्ये वगैरे पाहायचो आणि स्वतःलाच असं वाटू लागलं की आपण बाकी सर्व्हिसपेक्षा सेनेमध्ये जाऊन देशसेवा करावी ह्या अपेक्षे ही अपेक्षा घेऊनच सेनेमध्ये भरती झालेलो.
सैन्यात दाखल होण्याचा काळ असो वा देशसेवा करणे, या दोन्ही काळात मेंगरे यांच्या कुटुंबाची त्यांना साथ लाभली. देशासाठी शौर्य गाजवणाऱ्या पतीचा पत्नी संगीता यांना अभिमान आहे. प्रत्यक्ष शौर्यचक्र प्रदान सोहळ्याला देखील संगीता हजर होत्या.
ज्यावेळी राष्ट्रपती भवनमध्ये अवॉर्ड मिळाला त्यावेळी सोबत होते त्यांच्या. तर खूप तिथं असं वाटायचं का एक आपण सैनिकांची पत्नी आहे, खूप आदर आहे यांच्याबद्दल, सैनिकाबद्दल खूप असं वाटायचं.
देशासाठी त्याग आणि वेळप्रसंगी बलिदानाची तयारी ठेवणारे subhedar shankar mengre यांच्यासारख्या सैनिकांचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. जाज्वल्य देशप्रेम आणि देशसेवेचा वसा हा नेहमीच सर्वांना प्रेरणा देणार आहे. subhedar shankar mengre यांच्या या शौर्याला न्यूज एटीन लोकमतचा सलाम.
आणि यानंतर वेळ झाली का ब्रेकची, आणि ब्रेकनंतर आपण पाहणार आहोत जय हिंद सन्मान विशेष म्हणजे अभिनेता सयाजी शिंदे यांचा सैनिकांना सलाम. पहा फक्त News eighteen Lokmat.